संभाजी राजे छत्रपती.
अरे, महाराष्ट्र के मुख्यमंत्री कैसा हो? संभाजी राजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाशिकवरून आला आहात, काय एकंदरीतच मागण्या, मुख्यमंत्री व्हावे असं तुम्हाला वाटतंय संभाजीराजे?
खरं तर छत्रपती संभाजीराजे हे शाहू फुले आंबेडकर यांच्यासोबतच शिवाजी महाराजांचे खरे वारसदार आहेत आचार आणि विचारांचे. या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय, कधी नव्हे ते एवढं गलिच्छ राजकारण. आपण बिहार, UP यांचं उदाहरण द्यायचो, परंतु भविष्यामध्ये भारतामध्ये महाराष्ट्राचं उदाहरण दिलं जाईल का काय असं आम्हाला वाटतंय. जे राजकारण घाणेरडं झाले, त्या घाणेरड्या राजकारणातनं जर महाराष्ट्राला बाहेर काढायचं असेल तर एकमेव पर्याय ते म्हणजे छत्रपती संभाजीराजे. संभाजीराजे छत्रपती यांनी महाराष्ट्रामधून लोकसभा लढवावीच, ते कोल्हापूर असेल किंवा नाशिक असेल. आम्ही तर प्राधान्याने नाशिकमधून त्यांनी लोकसभा लढवावी, कारण पहिल्यांदा लोकसभा लढणार आहेत, होणार आहेत. लोकसभेमधून नाशिकमधून त्यांनी उमेदवारी करावी, दिल्ली दरबारी स्वराज्याचा झेंडा लावावा आणि महाराष्ट्राला गरज असल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री देखील व्हावं ही आमची इच्छा आहे. सर्वस्वी निर्णय छत्रपती संभाजी राजे घेणार असतील, परंतु एक कार्यकर्ता म्हणून राजेंनी जर महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं तर या महाराष्ट्राची ओळख जी पूर्वी होती तशीच या ठिकाणी राहील. आत्ताच्या घडीमध्ये महाराष्ट्रातील राजकारण या प्रस्थापित लोकांच्या हातात देऊन चालणार नाही, कारण यांनी बघा, तोडा फोडा राज्य करा. आज आपण बिहारला नाव ठेवायचो, उत्तर प्रदेशला नाव ठेवायचो, परंतु आपण कुठे गेलो, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र, अशी एक वेळी टॅगलाईन आली होती, ती आता पुन्हा म्हणावीशी वाटते. म्हणून तळागाळामधील बहुजनांचा जर खरा चेहरा असेल तर ते एकमेव छत्रपती संभाजीराजे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्राध्यापक उमेश शिंदे, स्वराज्याचे जिल्हा संपर्क प्रमुख, नाशिक.
काय सांगाल, कुठून आला आहात, आज वाढदिवस आहे आणि भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करत तुम्ही
आम्ही नाशिकवरून काल साधारणतः 100 गाड्यांचं टार्गेट होतं आणि शेकडो कार्यकर्ते आम्ही कोल्हापूरच्या दिशेने काल सकाळी रवाना झालो. आमची नाशिककरांची व महाराष्ट्रवासियांची अशी अपेक्षा आहे का छत्रपती संभाजीराजेंनी या महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आणि लवकरात लवकर आमची नाशिककरांची आणि महाराष्ट्रवासियांची अपेक्षा आहे का संभाजीराजेंनी मुख्यमंत्री व्हावं.
लढवावे काय?
आमची तर नाशिककरांची 100% आम्हाला असं वाटतंय का नाशिकमधून त्यांनी लोकसभा लढवावी.
काय सांगाल, कुठून आला आहात, भावी मुख्यमंत्री उल्लेख अनेक गाड्यांवर दिसताय, काय संभाजीराजेंबद्दल?
आम्ही नाशिक शहरामधून आलो आहेत आणि निश्चितच छत्रपती संभाजी महाराज ह्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत आणि आराध्य दैवत असताना निश्चितच एक चांगला पारदर्शक चेहरा हा महाराष्ट्राला हवा आहे आणि निश्चितच सर्व महाराष्ट्राच्या जनतेचं इच्छा आहे की निश्चित संभाजी महाराजांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावं. धन्यवाद. चला.